श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. अश्वपती हा मद्र देशाचा राजा होता. त्याने संतान प्राप्तीसाठी सावित्री देवीची उपासना केली. 18 वर्षांनी सावित्री देवीच्या कृपाप्रसादाने त्याला एक कन्या झाली. तिचे नाव सावित्री ठेवण्यात आले. ती अतिशय रूपवान, गुणवान आणि विद्वान होती. ती उपवर झाली, पण पुष्कळ प्रयत्न करूनही तिला अनुरूप वर मिळेना. शेवटी राजाने तिलाच वर संशोधनार्थ पाठविले. विश्वासू मंत्री व काही सेवकांना बरोबर घेऊन ती पुष्कळ देश फिरली. शाल्व देशाचा राजा द्युमत्सेन याचा पुत्र सत्यवान याच्याशी विवाह करण्याचे ठरवून ती स्वगृही परतली आणि आपला मनोदय पित्याला सांगितला तिने. त्याच समयी नारदांचे आगमन झाले. अश्वपतीने त्यांची पूजा केली आणि कन्येच्या विवाहाचे व्रत पण सांगितले. नारद म्हणाले, राजा, सत्यवान गुणी मुलगा आहे. त्याचे माता पिता वृद्ध आहेत. द्युमत्सेन आंधळा आहे. त्याच्या भाऊबंधांनी त्याचे राज्य हिरावून घेऊन त्याला हकलून दिले आहे. सध्या तो व त्याचे कुटुंब अनंत असे हाल अपेष्टा सोसत आहेत. हा संबंध काय उपयोगाचा? ते ऐकून राजा चिंतामग्न झाला. सावित्री मात्र आपल्या निश्चयावर ठाम होती. तेव्हा नारद म्हणाले, हे मुली, मुली, आणखी एक गोष्ट सांगतो तुला, ऐक. सत्यवान हा अल्पायुषी असून वर्षभरातच त्याचं मरण आहे. मग तू काय करशील? उगाच दुःख ओढवून घेण्यात काय अर्थ आहे? सावित्री म्हणाली, माझ्या नशिबी वैधव्य योग असेल तर तो कदापिही टळणार नाही, पण माझे भाग्य बलवत्तर असेल तर माझे कल्याणच होईल.
मी सत्यवानाशिवाय दुसऱ्या कोणाशीही विवाह करणार नाही. हा तिचा निर्धार पाहून नारदांनी तिच्या विवाहास मान्यता दिली. अश्वपतीने सहपरिवार जाऊन द्युमत्सेनाची भेट घेतली. त्याला आपली इच्छा सांगितली. त्याची मान्यता ऐकून सावित्रीचा सत्यवानाशी यथाविधी विवाह लावून दिला. त्याने सत्यवानाला आंदन म्हणून अपार संपत्ती दिली आणि आपल्या देशात परतला. विवाहानंतर सावित्रीने पतिव्रता धर्माचे निष्ठेने पालन केले. आपल्या पतीची, सासू सासऱ्यांची मनपूर्वक सेवा केली. सदाचरणाने सर्वांना संतुष्ट केले. एक वर्ष सरले. नारदांनी तिच्या पतीची निधनाची तिथी आधीच सांगून ठेवली होती. ही गोष्ट तिने कोणालाच सांगितली नाही. त्या तिथीच्या 3 दिवस आधी तिने निराहार उपवास केले. पाणीही घेतले नाही. मृत्युदिनी सत्यवान फळे व कंदमुळे आणण्यासाठी वनाकडे निघाला. सासू सासऱ्यांची आज्ञा घेऊन सावित्रीही त्याच्याबरोबर निघाली. पुरेशी फळे, कंदमुळे व जळण्यासाठी लाकडे मिळविण्यासाठी ती दोघे दिवसभर भटकली. सावित्री एकसारखी परमेश्वराचा धावा करीत होती. पतीकडे काळजीने पाहत होती. सत्यवानाने 1-2 वेळा तिला काळजीचे कारण विचारले, पण ती काहीच बोलली नाही. रात्र झाली. सावित्री सत्यवानाला आश्रमाकडे चालण्याचा आग्रह करू लागली, पण त्याने तिचे ऐकले नाही. पौर्णिमा असल्यामुळे स्वच्छ चांदणे पडले होते, पण सावित्रीला ती काळ रात्रच वाटत होती. परत फिरत फिरत ती दोघे एका वटवृक्षाखाली आली. सत्यवानाने त्या झाडाच्या फांदीवर कुऱ्हाडीने घाव घालण्यास सुरुवात केली. तोच ती मोडून सत्यवानाच्या मस्तकी आदळली. वरमावर घात होऊन सत्यवान जागीच गतप्राण झाला.
त्याचे मस्तक मांडीवर घेऊन सावित्री अपार शोक करू लागली. तेवढ्यात यम रेड्यावरून तेथे आला. सत्यवानाचे प्राणमय शरीर घेऊन तो दक्षिणेकडे निघाला. सावित्री थोर पतिव्रता होती म्हणून तिला यमाचे दर्शन झाले. तिने त्याला वंदन केले व म्हणाली, आपण कोण आहात? यम म्हणाला, मी यम आहे. तू साध्वी आहेस म्हणून दूतांना न पाठविता तुझ्या पतीचे प्राण नेण्यासाठी मी स्वतः आलो आहे. तुझ्या पतीशी आलेला ऋणानुबंध संपला आहे. जा, आपल्या पतीचे दहन कर. सावित्री म्हणाली, धर्मराज, माझे प्राण गेले तरी चालतील, पण मी तुमचे चरण सोडणार नाही. मी तुमची कन्या आहे, मला वैधव्यात ढकलू नका. पण यम थांबला नाही, तो पुढे निघाला. तशी तीही त्याच्या मागोमाग निघाली. यमाने तिला अनेक प्रकारे समजावले, पण ती परत जाईना. यमाला तिची दया आली. तो तिला म्हणाला, मुली, पतीचे प्राण सोडून तू दुसरे काहीही मागून घे. सावित्री म्हणाली, द्युमत्सेन हे माझे सासरे आंधळे आहेत, त्यांना दृष्टी द्यावी. यम म्हणाले, तथास्तु, म्हणून पुढे निघाला. तशी तीही त्याच्या मागोमाग चालत राहिली. तू माझा पिता आहेस, मला माहेरी घेऊन जा. माझी पतिभक्ती खरी असेल, मी साधू संतांची सेवा मनोभावे केली असेल तर तुम्हाला माझी नक्की दया येईल. अशा प्रकारे करुणावचने बोलून व नाना युक्तिपूर्ण भाषण करून तिने यमाला प्रसन्न करून घेतले. त्याने तिला वर मागण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने यमाकडून दुसऱ्या वराने सासऱ्याचे राज्य, तिसऱ्या वराने तिच्या पित्याला 100 पुत्र व चौथ्या वराने तिच्या स्वतःसाठी याच जन्मात अखंड सौभाग्य व 100 पुत्र मागितले. यमधर्माने तथास्तु म्हणताच ती म्हणाली, हे सूर्यनंदना, तुम्ही दिलेला चौथा वर पती जिवंत झाल्याशिवाय कसा खरा होणार? तिचा युक्तिवाद ऐकून यमाला हसू आले. त्याने तिच्या मस्तकावर हात ठेवला आणि म्हणाला, मुली, तू चतुर आहेस. मी तुला माझी कन्या मानतो. तू पतिव्रता म्हणून विख्यात होशील. तुला सर्व प्रकारची सुखे व ऐश्वर्य प्राप्त होईल. जा, सत्यवानाच्या मृतदेहास स्पर्श कर, म्हणजे तो जिवंत होईल. यम अंतर्धान पावला. सावित्री आनंदाने पतीपाशी आली. प्राणनाथा, उठा, असे म्हणून तिने सत्यवानाच्या हनुवटी स्पर्श केला. तर काय आश्चर्य! गाढ झोपेतून जागे व्हावे तसा तो एकदम उठून बसला. तो म्हणाला, मी निद्रेत असताना कोणी भयंकर पुरुष मला ओढून नेत आहे असे स्पष्ट जाणवले. ते स्वप्न होते की सत्य काही माहीत नाही, पण त्याने मला सोडून दिले आणि मी एकदम जागा झालो. सावित्रीने त्याला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा त्याला खूपच आश्चर्य वाटले. त्याने सावित्रीच्या पातिव्रत्याची प्रशंसा केली. तोवर सूर्योदय झाला. स्वर्गातील सर्व पतिव्रता व पृथ्वीवरील श्रेष्ठ स्त्रिया सावित्रीच्या दर्शनात आल्या. त्यांनी सावित्रीला सौभाग्य वायने दिली. सत्यवान सावित्रीची पूजा केली. वटवृक्षाची पूजा करून त्याला प्रदक्षिणा घातल्या. तेव्हापासून आपण ज्येष्ठ पौर्णिमेला म्हणजे वटपौर्णिमा असे आपण नाव प्राप्त झाले आणि स्त्रिया सावित्रीचे व्रत करू लागल्या. आणि हे व्रत केल्याने कुमारिकांना उत्तम पती मिळतो, विवाहित स्त्रियांना सौभाग्य प्राप्त होते. सावित्री पतीसह आश्रमात परतली. तेथे तिचे वृद्ध सासू सासरे आपल्या मुलाला व सुनेला खूपच उशीर झाला म्हणून काळजीने रडत होते. ऋषीजन त्यांचे सांत्वन करीत होते. ती दोघे सुखरूप आल्यामुळे त्या दोघांचा जीव भांड्यात पडला. सावित्रीने सासऱ्याच्या डोळ्याला स्पर्श करताच त्याला दृष्टी आली. ते पाहून सर्वांना अत्यानंद झाला.
सावित्रीने त्या दोघांना खाऊ पिऊ घातले. रानात घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. दृष्टी प्राप्त झालीच होती, आता राज्यही परत मिळणार म्हणून द्युमत्सेनास परमानंद झाला. त्याने आपल्या सुनेचे अपार कौतुक केले. तेवढ्यात द्युमत्सेनाचा मुख्य प्रधान दळभारासह वाजत गाजत आला. तो शत्रूला जिंकून राजाला भेटण्यासाठी आला होता. त्याने सर्वांना सन्मानाने शाल्व नगरामध्ये नेले. द्युमत्सेनाने सत्यवानाला राज्याभिषेक केला. सावित्रीची कीर्ती ऐकून तिचा पती अश्वपती तिला भेटण्यासाठी आला. यमाच्या वरदानानुसार त्याला 100 पुत्र झाले. सत्यवान सावित्रीलाही शतपुत्र झाले. सत्यवानाने सावित्रीसह 400 वर्ष सुखाने राज्य केले. संकटे आली तर मनुष्याने धैर्य, सत्व आणि धर्माचरण सोडू नये. तुम्हालाही तुमचे राज्य आणि वैभव प्राप्त होईल. लोमेश ऋषी समवेत पांडवांनी काशी, गया, प्रयाग आदी तीर्थे केली. लोमशांनी त्यांना प्रत्येक क्षेत्राचे महात्म्य सांगितले. त्यानंतर अगस्त्यादी तीर्थे पाहत ते प्रभास क्षेत्री आले. तेथे सर्व यादवांची भेट घेऊन ते गंधमादन पर्वतावर गेले. तेथे पांडव फार मोठ्या वादळात सापडले. तेव्हा भीमाने घटोत्कचाचे स्मरण करताच ते सेनेसह आला. त्याने पांडवांना, ब्राह्मणांना व ऋषीजनांना सुखरूप दुसऱ्या स्थानी तेथे नेले. बद्रिकाश्रमास नरनारायणाचे आश्रम पाहून पांडव अलकनंदा नदीच्या दर्शनास गेले. तिच्या प्रवाहातून 1000 पाकळ्यांचे एक दिव्य कमळ वाहत चालले होते. त्याचा सुगंध चहूकडे पसरला होता. द्रौपदीला त्या फुलांनी लोमेश व धर्माधिकांची पूजा करावी असे वाटले. तिने आपला मनोदय व्यक्त करताच भीम फुले आणण्यासाठी नदीच्या उगमाच्या दिशेने निघाला.
मार्गामध्ये मारुतीची भेट झाली. भीमाच्या विनंतीवरून मारुतीने त्याला लंका दहन प्रसंगी घेतलेले उग्र रूप दाखविले. ते पाहून भीमाचा थरकाप उडाला. मारुतीने सौम्य रूप धरून त्याला धीर दिला. कौरवांचा संहार करण्यासाठी मी अर्जुनाला साह्य करीन असे सांगून मारुती निघून गेला. कमळांचा शोध घेत भीम एका अद्भुत स्थानी आला. तेथील भूमी स्वर्णमय होती. तेथे रत्नमय पाषाण होते. अनुपम सुंदर अशी अनेक सरोवरे होती. त्यात सहस्त्र पाकळ्यांची लक्षावधी कमळे उमलली होती. भीमाने अनेक कमळे तोडून घेतली. त्याला कुबेराच्या रक्षक दूतांनी अडविले. भीमाने त्याच्याशी युद्ध करून अनेक राक्षसांचा वध केला. ते वृत्त कळताच कुबेर धावतच तेथे आला. त्याने भीमाला सन्मानाने जाऊ दिले. धर्मराजाने त्या फुलांनी ऋषींची व ब्राह्मणाची पूजा केली. द्रौपदीने त्या फुलांच्या माळा करून आपल्या पतींची मनोभावे पूजा केली. पांडव प्रवास करीत गंधमादन पर्वतावर गेले. तेथे काही काळ राहिले. त्यावेळी घटोत्कचही त्यांच्याबरोबर होता. त्या समयास जटासूर नावाचा एक राक्षस कोणालाही न कळता ब्राह्मणाच्या रूपाने पांडवासमवेत तीर्थयात्रा करणाऱ्या ब्राह्मणामध्ये राहत होता. एकदा धौम्य ऋषी अनुष्ठानासाठी गेले होते. भीम आणि घटोत्कच मृगयेसाठी वनात गेले होते. ती संधी साधून जटासुराने पांडवांची शस्त्रे हिरावून घेतली आणि द्रौपदी, धर्मराज, नकुल आणि सहदेव यांना खांद्यावर घेऊन आकाशमार्गाने जाऊ लागला. योगायोगाने ज्या मार्गाने तो जात होता त्याच मार्गाने भीम आणि घटोत्कच मुक्कामाकडे येत होते. जटासूर द्रौपदी व आपल्या बंधूंना नेत असलेला पाहून भीमाने भयंकर गर्जना करून त्याला अडविले. दोघांमध्ये 10 घटिका भीषण असे युद्ध झाले. भीमाने जटासुराचे मस्तक पिरगाळले आणि धडा वेगळे केले. त्याच्या मृत्यूने गंधमादन पर्वत परिसरात राहणारे ऋषी भयमुक्त झाले. त्यांनी पांडवांना अनेक आशीर्वाद दिले.
त्यानंतर पांडव गंधमादन पर्वत सोडून अगस्त्यादी ऋषींची आश्रमस्थाने पाहत माल्यवंत पर्वतावर गेले. तेथून कुबेर नगरी दिसत होती. तिचे सौंदर्य जवळून पाहण्यासाठी ही सर्व मंडळी तिथे गेली. त्यांना आपले शत्रू समजून कुबेरपुत्र मणिपंत यक्ष सेना घेऊन त्यांच्यावर धावून आला. त्याने पांडवाशी भयंकर युद्ध केले, पण त्याचा निभाव लागला नाही. आपल्या सेनेच्या नाशाचे वृत्त कळताच कुबेर धावतच तेथे आला. तो पांडवांना प्रेमाने भेटला. त्यांना तेथेच राहण्याची विनंती केली. पूर्वी अगस्त्यांनी कुबेराला मानवाकडून तुझ्या सेनेचा संहार होईल असा शाप दिला होता, तो असा खरा ठरला. पांडव कुबेर नगरीत गेल्याचे कळताच अगस्त्यही त्यांना भेटण्यास तेथे गेले. त्यांनी मंत्रोक्त जल शिंपडून कुबेराच्या सेनेला जिवंत केले. पांडवांनी अगस्त्यांना वंदन केले आणि कुबेराचा निरोप घेऊन पुढील प्रवासात निघाले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.